इकडं इकडं बघा, मी घराच्या बाहेर जात आहे म्हणून रडायला लागले बायको. इकडं बघा, बघू जरा का फिरवलाय आम्ही. हिचा काय डोका फिरवलाय सांगा हो मंडळी. हिचा डोका तर सरळ आहे. हा इकडं बघा आणि सांगतो डोका फिरवला.
तुम्ही जा बघता जा.
जाणारच आहे. ओ बघा, मी घराच्या बाहेर जाते म्हणून रडताय. आ, low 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 low. Bye ये इकडे बघा, ये इकडे ये बघ, काकीच बघ कशी रडताय. ये ये बघ, ये बघ, ये बघ. वराट वराट ए वराट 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 ये बघ. अशी अशी वर ए गप कर गप कर ग.
छोटी बच्ची हो क्या? समझ नहीं आता कि साथ रहो.
जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही तिघंजण भटकंती यात्रा आमची निघालेली आहे. सकाळी नऊ वाजलेत. ऊन बघा आणि हा दांड आहे. तर आम्ही कुठे चाललो असं कुठे पण जाऊ, पण तुम्हाला घेऊन जाऊ सोबत. चला फक्त पुढे आमच्यासोबत चला, बघूया तुम्हाला काय दाखवतो ते बघा. तर आस्ते आस्ते जाणार आहोत आम्ही तिथपर्यंत, टोकापर्यंत.
तुला कुठं
आणि हे बघा कुठं आहे हे, तुम्ही कधी खाल्लात का? हे चिखलं आहे, चिखलं. जुन्या आठवणी.
असं तुला दिला
कुलं बिलं खा. हे बघा, हे पूर्ण भरले, मोठे आहेत बघा, मोठे मोठे पण आहेत.
फुलावाली
गोष्टी मुसले मागतो आहे.
काढा.
अलगद तोड.
तरी बघा मित्रांनो, ते बघा मित्रांनो, हे चिखलं आहेत. आम्ही अशा आहे ना पहिले भरलेले, एकदम पूर्ण भरलेले असायचे. तर ह्या फांदी आम्ही तोडून घेऊन घराच्या कौलावरती सुकत ठेवायचे आणि मग ते पिकले का खायचे. असा पहिल्याचा. आणि हे आता भरपूर वर्षानंतर, जवळजवळ पंधरा वर्षानंतर मी खाल्ले असं आता, पंधरा वर्षानंतर.
पंधरा पंधरा
हा मग म्हणजे मी कितीला गेलो होतो माहिती आहे ना, दोन हजार तेरामध्ये. म्हणजे आता किती वर्ष झाले, दोन हजार तेरापासून आत्ता बघितली.
घरामध्ये येतच नाही रे.
ह्या टायमाला कुठं आपण यायचो, कधीच नाही.
मी मध्ये
मे महिना गणपती,
खाली बोरा नाही, काही नाही.
बोंडा पण नाही. इथे आहे वाट, इथे आहे, इथे आहे. इथून नवीन नवीन रस्ते झालेत.
इकडे इकडे घे, चांगलं चांगलं.
चला हे खात खात ह्यांचा आनंद घेऊया. आणि तुम्ही पण तुमच्या लहानपणी अशा काही रानमेवं असे खाल्ले असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघताय ना ते कुठून कुठून सांगा. आणि मित्रांनो अजून एक दाखवतो रानमेवा. हो का, ही आहेत, हा पूर्ण काटेरीचा काटेरी आणि त्यावरती होणारा गोड असा फळ हा आहे फुसरा, आमच्याकडे बोलतात त्याला पुसरी. एक नंबर लागता सगळ्यात कडक. पहिल्याच्या आठवणीत भरपूर खायचो आम्ही पहिले, आता भरपूर झाले, तिथं पण झाले. ते बघा पूर्ण भरले. असा हा फळ आहे, हे बघा, खायला एकदम चविष्ट, जिभेला पाणी येईल असा फळ आहे. आणि मित्रांनो ही आहे कॉरी, बघा.
पाणी आहे बरी.
हम्म चेप असेल. आणि मित्रांनो आपण आता ज्या गोष्टीसाठी आलोय ती तुम्हाला मी आता दाखवतो. बघून आनंदच आनंद आम्हाला आता झालाय आणि भरपूर वर्षानंतर. आणि बघाल इकडे आता कोण येतच नाही, तर अशी जवळजवळ आहेत एकदम पूर्ण. हे बघा पूर्ण जवळ. हे आहेत बोंडा, हा रानातला मेवा आणि खतरनाक भरले अशी, पडलीत पण खाली.
पाणी पण नाही आणलं, खाल्ला असावं. जाम बोलले तिथं.
इकडं बघा फूल आहेत, फूल एकदम पद्धतशीर.
नाही आहे चांगले.
माकडांनी पाडलं नसतील. बिबो घ्या सोबत,
हे नको ना घेऊ.
घ्या घ्या. आणि मित्रांनो आता आपण लवकर लवकर काढूया, बघूया. जाम आहेत, भरपूर आहेत, मस्त टकाटक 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 जवळ जवळ आहेत.
तर मित्रांनो ह्या बोंडी पण आमच्यावर आता आहेत नाही, बोंडीची झाडं नाराज असतील, कारण की आम्ही पहिले आहे ना सकाळी म्हणजे मी एकटाच यायचो, एकटाच तिकडं जायचो. पूर्ण हा डोंगर आहे ना आपला, त्या डोंगराच्या पार जायचो. माहिती आहे आलब्या वगैरे आपण आणल्या होत्या, त्याच्या पलीकडे जायचो. तिथून सकाळी सहाला निघायचो ढोरं घेऊन, आपली सगळी ढोरं इकडं अशी लावून द्यायचा त्या टायमाला. जा कुठं जाता तिकडं, मग तिकडं लावून द्यायचं. ह्या टायमाचा हा टाईमच असतो ढोरं लावून द्यायचा, तर इकडं लावायचो. आणि ह्या बोंडी पूर्ण सगळ्या घेत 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 तिकडं जायचो. आणि नंतर पुढं सांगतो तुम्हाला अजून. चला आधी इथपर्यंत आनंद घेत राहा, आता पुढं मजा येणार आहे. इकडं आमचं भाऊजी चढलत, सगळी काढावं, एक पण नका ठेव, आता परत काय यायचं ना आपल्याला, फक्त कच्ची ठेवा. मित्रांनो काठी तोडायला आलो होतो, तर तिथेही साखली मिळाली. इकडे कोण कॉरीच्या इकडे खाली महिला मंडळ येतात फाट्यानं वगैरे, तर त्यांची साखली पडले. तर ही साखली मी इथंच ठेवून देतो. ॲड्रेस कॉरीजवळ, ह्या साखलीचा ॲड्रेस पैंजण पायात छुम छुम वाजे. हे बघा हा इथं रोड आहे आणि इथं हा रस्ता असा गेलाय. इथे कलकीचे बांबू आहेत, त्याच्याबरोबर समोर ही बघा इथं आहे साखली. आणि ही साखली कसली आहे माहिती आहे? चांदीची नाही आहे, खोटी आहे. ॲल्युमिनियम, लोखंड, पत्रा, भंगारवाले, पित्तलची आहे, पित्तलची बहुतेक. वर तिला सिल्वर दिलेला कलर, आतमध्ये ह्याच्यासारखी दिसते, पित्तलसारखी. तांब्याची पण नाही ती, हलकी आहे पूर्ण. तर चला आता आपला काम करूया.
आला. आता बोंडा काढशील का नाही?
तर चला मित्रांनो, आता दुसरा झाड बघूया बोंडीचा. आणि इथं दुसरा एक हाय खतरनाक, पण तो छोटाच आहे, पण त्याच्यावरती अजून कच्चे कच्चे आहे, कच्चे आहे ते बघा. इधर का अपन को सब चप्पा चप्पा मालूम है रे बाबा. अजून तिकडे गेलो जावेल तिकडे जायचं काय, खतरनाक भेटतील तिथं तर जाम आहेत बोंडी. हा वरच्या साईडला तिकडं आर पकडा का, हा बघा कसा काढतोय. एकच आहे, हा एकच आहे. माकडाने खाल्ले नाहीत पूर्ण. इकडनं बघा क्वारीचा, जाऊ दे चल एक आहे तर जाऊ दे. क्वारीचा नजारा बघा, खतरनाक खतरनाक. इथं आहे ना आमच्या गावातल्या एका मुलाचा जीव गेला, पोवायला आली होती छोटं मुलं, मागं पण सांगितलं होता. तर असा इथं बऱ्याचशा व्यक्तींचा जीव गेलाय, कारण की इथं पहिले कामाला होती ना, जे म्हणजे क्वारीवरती कामाला असायची वडारी लोक, अशी कोणतरी आहेत ते असायची पहिले. हो काठी नको, ठीक आहे. तर तिथं म्हणजे ते पोरं पोरं ऑफ झाले वाटतं. आणि एकदा मी आलो होतो, मी बाबा म्हणजे छोटा असताना मी तरी पण असेल आठ वर्षाचा असेल, सात आठ वर्षाचा, हां सात आठ वर्षाचा असेल तेव्हा आलो होतो इथे आंब्याना. इथे एक आंबा होता खतरनाकपैकी, मधीच एकदम. आता तो आंबा तुटलाय बहुतेक ना, हाय तिथं आंबा आहे. तर त्या आंबा बाबा चढले होते आंब्यावरती, मी खाली होतो. आणि तिकडं एका साईडलाच होते एक आंबा होता. खतरनाक स्टोरी आहे. तर आहे ना तो एक आंबा होता, बेकार आले रे तो आंबा आहे ना, दगड घेतला मी एक दगड आणि त्या आंब्याला मारला, एकच दगडात तो आंबा पडला. पुढं सीन असा झाला, इथे एक कोणतरी ऑफ झाला होता, त्याने धरलेली मला पिलगटवला नव्हती, शाप नायशी करून टाकला नव्हती, आला होता धरला नव्हती तेव्हा. हा बघा छोट्या ह्याच्यावर पण आहेत. असा सीन झाला होता. त्यानंतर तरी पण मी काय ऐकायचा नाही, बिंदास यायचा तरी पण एकटाच भेंडे शेर शेर होत आहे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हिच्यावर बघा कडक आहेत ह्या भरपूर, इथं उंच उंच बोंडे आहेत. पहिले होत्या मोठ्या मोठ्या, अजून इथं पण आहेत. अशी बरीचशी झाडं आहेत, ती तुटलीत काय काय, तरी पण आम्ही चढायचो, उंच उंच असायची त्यांच्यावर पण. आणि शिवा पण आपल्या जोडीला. तर चला तयार करूया पुढं. तर मित्रांनो मी आता इकडं वरती आलोय.
इकडं आलं. हे बघा, इथे एक हा एक छोटी आहे हो होलामध्ये, पण तिच्यावर पण आहेत, मोठी आहेत पूर्ण. आणि आमचं पार्टनर तिकडे खाली आहेत अजून, इकडे आहेत दोघं जण, इथं आहेत. तर मित्रांनो तिकडच्या आता झाल्या आमच्या बोंडे, जे एवढ्या काही विशेष नाही आम्हाला, काही जास्त एवढी बोंड नाही भेटली, कारण की त्या दिवशी बाबू वगैरे परशा वगैरे आले होते, त्याच्यामुळे काय जास्त भेटलीच नाही. तर आता आम्ही ह्या साईडला चाललो, ह्या साईडला कोण गेलं नाही अजून, पण कोणतरी आले होते, बोंडची फांदी वगैरे पण तोडून ठेवले नाहीत त्यामुळे. तर आम्ही ह्या साईडला चाललोय, नवीन जागा यांना दाखवतो, घेऊन चाललोय. इकडे बघूया, भेटली तर ठीक, नाहीतर मग रिटर्न, पण भेटतील शंभर टक्के. आणि हा बघा तो आंबा, तर मुंजाय भूत आहे भूत असते, भम भम बोले. ऊन ऊन जोरात आहे, पण काय एवढा लागत नाही, कारण की थंडीचा थंडीचे दिवस आहेत ना त्याच्यामुळे. तर चला आता तिकडे जाऊया, जरा लांब आहे, चालायला भरपूर फुगणार आहे, दमले असतात तरी चालणार. आता झाडं पण नवीन नवीन भरपूर झालेत. चला पुढेच भेटूया, अर्धा एक किलोमीटर चालायचं आहे अजून. तर मित्रांनो आम्ही इकडं जावेलच्या इकडं पूर्ण शेवटच्या टोकापर्यंत आलो, पण निराशा हाती लागली, आल्यातच नाही बोंडे, म्हणजे कच्चे आहेत अजून, फुल आलेत पिकलेत नाही. तर आता मी पुन्हा चाललो घरी, आता पुढे जाऊन बघूया, अजून बाकी आहे पल्ला. आता जवळजवळ आम्ही दोन किलोमीटर आलो चालत इकडच्या साईडने, तर ते तिथूनच दोन किलोमीटर, म्हणजे आता आपण तिथं काढली ना कॉरीजवळ, तिथून तर इथपर्यंत दोन किलोमीटर असेल, जास्त असेल दोन किलोमीटरपेक्षा पण. पाय गाल्या झाले. या साईडला आहेत ना, आता कितीतरी वर्षानंतर, भरपूर वर्षानंतर या साईडला आलो, भरपूर वर्षानंतर या साईडला आलो. तर चला इकडे झाडा झुडपातून आलो. तर अशी वाट होती पहिली, चांगली वाट होती, माणसं वगैरे यायची, पण आता कोण येत नाही, त्याच्यामुळे असा जंगल झाला, जंगल असा जंगल झालेला आहे, बघू शकता, लय खतरनाक जोश अजून पण आहे. आणि आता पाय सध्या गळ्यात आलेत असं वाटतंय.
झाडं सगळीकडे आहेत, भरपूर आहेत. पहिल्यापेक्षा आता झाडं जास्त आहेत, पण त्यावर बोंड नाहीत, आलेच नाही. आला पडला. आराम से काम लेने का. शिवा अनिसा धावते. ही बघा पुसरा जाम जमवली, भूक लागली आम्हाला, खातायत घसारलेत जाम आले. चला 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 करताना मगाचपासून एक तास. तर मित्रांनो अजून पुढे बघा खतरनाक. आता आम्ही इथं आलो परत त्याच ठिकाणी आलोय, चाललो आम्ही. इकडे बघा आता क्वारी दाखवतो तुम्हाला, खतरनाक कसा सीन. हाय जबराट. हा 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 आतापर्यंत दहा किलोमीटर आम्ही चाललोय. भेंडी खतरनाक, श्रीवर्धनपेक्षा जास्त लय लांबून जाऊन आलो. आणि तेवढाच चालायचा तेवढाच उतरायचा, पाय घाल्यात येणार आहेत आता जाऊन. चलो चलो एकदा नजारा बघून घ्या, खतरनाक
घोबी नाही काय घोबड
असतात घुबडी उबडी. आता नाही वाटत. पाणी पण आहे. ज पुरा डोंगर फोडले नव्हता बघा, पण ही बंद करायला लावली हो.
अरे डोंगरच फोडलेला आहे.
आणि आता त्या साईडला चालू आहे काम. पण हे
तू पाठी ये ना चांगला.
सरकारच अशी आहे ना, काय आता बोलणार. म्हणजे जर आपण जमीन वगैरे खोदली ना तर तिथे लवकर झाडं वगैरे तोडली तर ती माणसं येतात, म्हणजे फॉरेस्टवाली माणसं. आणि आता त्यांना इकडे एवढा जंगल विंगल तोडतायत, त्याचा काय नाही फरक पडत, काय कुणाला लेन देन नाही, काय नाही. तर घरी घरांना एवढी तडबिडं गेलं त्याचा कायच नाही आहे. एक दिवस आपण त्यावरती नक्की व्हिडिओ करू. आणि एवढी शेअर करा ना ती व्हिडिओ, भरपूर शेअर करा, समजला पाहिजे. पण ह्या लोकांना काय फरक नाही पडत चालेना. तर चला जाऊया आपण घरी. चाललो आता, दाखवू घरी गेल्यावर किती भेटलेत किती नाही ती. सध्या पाय घरी झालं, जाऊ द्या आता, तो एक आहे तर काय घेता. आणि मित्रांनो आता आम्ही आलोय घरी आणि इकडं बघूया काय गडबड होती मगाशी. हा हे बघा इकडे भाकऱ्या वाजतायत. आयुष्य तिकडे चेहरा बघू द्या, मगाशी जाते वेळी ना रडत होते.
भाऊ दाखवा की त्यांना.
इकडे बघू द्या चेहरा बघू द्या, असा करा जरा इकडे चेहरा बघू द्या असा.
चालला शे चालला.
रडतो वाटते का भाकरी वाजते रे. धनी माझा जातय बाजारला.
हा हा काढायचेत ना कुठलं हा?
हा. तर चला मित्रांनो, आता बघितलात किती भेटली ती. ही बघा, एकदा पुन्हा एकदा बघून घ्या. हे बघा, आता बिबुआ काढण्याचं काम चालू आहे आणि हे बिबुआ पण कामाला येतात. हे बघा,
हॅलो, व्हिडिओ कॉल कर लवकर.
इकडे बघा
हे बघ बोंडा आणली, व्हिडिओ कॉल कर.
बोंडा. आणि व्हिडिओ.
हा कालवा एकदम भारी आहे.
ओम नमः शिवाय. ओम बडे मार्गोल वासना. ये ये, तुझ्या गाला हार घालतो इकडे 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 ये. लग्नात कसा हार घालतो तसा घालतो इकडे. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा जुन्या आठवणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम दररोज करत राहीन. आणि चला पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, tata. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Bye bye, tata. आणि आंब्याचा बाटा मे मध्ये भेटतील.